केलं भाई लोकांनी भांड्याने तेव्हा भाईला बोलवतो हे मलाच बोलतो बोलू तरी त्यांना पत्र विचारतो नमस्कार भाई मंगळ तरी म्हणसो रे अरे वाह वाह चेष्टा केली मंगळात आराम करा तुला का हक्काय का समोर पूर्ण दिसत का पाया पण हा काम करतो या पाया पड तिकडे पड पाया पाया इकडं पाया पड पाया किल्ल्या पायापड नमस्कार बोला स्टाईल मध्ये पाया पडतो स्टाईल मध्ये पाया पडतो अरे कोणत्या व्यक्तीच्या पाया पडतो तुला कळतं नाय कामण्यास मध्ये घ्या एका ठिकाणी खाली घ्या ए त्याला फुलाच्या पलीकडे या आज तुझे तुला गोदा अनुमती घेतो bye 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 nah, bye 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 nah, bye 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 ya bye ya bye bye bye

त्यानंतर आता संधी मिळायला हे असते बोलाव काही प्रेक्षक घेऊ शकेल नाही तरी पण तुम्ही आलेले प्रेक्षक यापर्यंत तुमचे आभार मानते की आजच्या कार्यक्रमाला आपण सहकार्य दिल्याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानते त्याचप्रमाणे आमचे संपूर्ण ग्रामसमुदरी कार्यकर्ते आणि जागा मार्गा सर्वांनी <स्था सवगी> आम्हाला right. वंदा दुष्ट सहकार्य केले त्यांचे मी आभार मानते एक दोन मिनिटं आपल्या वेळ घेते आपल्याला माहिती आहे की हा तमाशा आजकालचा कालचा नाही बंधुबा मी आणि नि माझा मुलगा आमच्या खानदानी मध्ये तीनदा राष्ट्रपती पुरस्कार मिळला पहिला राष्ट्रपती पुरस्कार माझे आजोबा भाऊ कुमार नारायण यांना डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते राष्ट्रपती पुरस्कार मिळाला त्यानंतर माझी आई तिच्या भाऊ मग नारायण तिला वेंकट रमण यांच्या हस्ते राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे आता चौदा राष्ट्रपती पुरस्कार माझ्या मित्रीला मिळावा मग तुम्हाला श्रीकांत माझ्या मुलाला आशीर्वाद द्या एवढी माझे हात जोडून विनंती आहे एक दोन मिनिट आपल्या वेळ भेटल्याबद्दल क्षमा मागते कार्यक्रम आहे आपल्याला माहिती बारा जवळ माझ्या कोण कार्यक्रम करता येत नाही त्याच्यामुळं सरकारी टायमानुसार आपल्या समोर काय विनोद होईल काय गाणी गेल आता पण आपण शांत कार्यक्रम पाहिला एकदा पण देखील शांत कार्यक्रम पाहावा एवढी माझी इच्छा आहे आणि दरवर्षी या ठिकाणी चांगल्या प्रकारे सहकार्य के दर केलं दरवर्षी या ठिकाणी आपलं पायाचं दर्शन घेण्याकरता जरूर येईल फक्त आम्हाला आशीर्वाद द्या जय हिंद जय महाराष्ट्र गडबड कालवा

घरचा खाडा तुम्ही सगळी पाडा आणि जर का तुम्हाला सणाला आठवण आली यांच्यावर सुरुवात करा माझा उपास आहे का तूर मुली आहेत का त्याला लवकर बोलला त्यांना जाणव आम्ही सगळी तुमलो होय थांबलं पाहिजे तुमलं पाहिजे बोल होते असे एक दोन तीन चार पाच बाप रे बड्याच माथार गोळा केला झाल्या म्हणून तुमचा चेहरा मला थोडा कुचमल्या का दिसायला काय होतंय बाला काय होतंय बाला कर, नाक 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 तर मी तुम्हाला तीन गुहा देतो बाई एक कॅप्सूल आहे दोन टॅबलेट आहे कॅप्सूल बाराच्या थोडे खेळायचे आणि टॅब्लेट दोनच्या थोडं चोखायच्या आरामशीर तुम्हाला आराम वाटत सुंदर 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 छान मुली आहेत पण भाई तुम्हाला सांगायचं म्हणजे माझी ओळख तुम्हाला विसरूनच गेलो होत मी डायरेक्टर आहे उत्कृष्ट संगीतकार आहे हो जर का तुमच्या फुलींनी मला दाखवलं ना कला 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 तर मी त्यांना पिक्चर मध्ये चान्स देईल हा तर तुम्ही पिक्चर बघितला महाची साडी त्यात मधलं किती गाणं गाजलं होत आता सांगू कशी आता बोलू कशी मीच मीच तुझ्या भोकाचा म्हणजे संगीत का श्चीवेश श्चीवेश तर मी तुम्हाला गाणं म्हणून दाखवतो हा तर तुम्ही माझ्या मागणी म्हणायचा तर त्या गाण्यामध्ये मी असा शीष सांगितला होता हिरोईन नदीवर धुन होत असते काय करते हिरोईन नदीवर धुनत धोवत असते आणि चार पाच गुंड तुम्हाला झाडाचे आत्म बघतात हा तुम्हाला हा आणि मग ते झाडाच्या आनंद तुम्हाला बघून तुम्ही आहे ह्याचा फायदा घेतात ते, ते। गुंड आणि मग तुमच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतात जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्हाला थरत्यात मग तुम्ही वाचवा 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 म्हणता वाचवा म्हणलं की तेवढेच हिरो येतो तुमचा हिरो तुम्हाला वाचवतो तुम्हाला घरी सोडतो तुम्ही झोपता आणि मग त्या झोपल्यानंतर तुम्हाला सपन पडत त्या स्वप्नामध्ये हे काम आहे आलं ध्याना आलं मग आता आपण शिम ला सुरुवात करूया हा ठेवायचा तुम्ही हा आणि हिरो हिरो हा हिरो हा हिरो हा चल गेला तत्पुरत तात्पुरतं हिरो आणि हे चार पाच गुंड हा एक दोन जो मोठा गुंड जो मधला गुंड जो धाकटा गुंड आणि सर्वात छोटा गुंड असे चार गुंडा आणि हा हो हिरो आणि मी डायरेक्टर हा तर मी तुम्हाला ऍक्शन शिकवतो हो सांगू थ्री स्टार धुणे धुणेकडे ओला का चोळतो असेल धुन हो म्हणतोय आता हसू नका मग तेच किती कपडे चोरतो दगड असा पाय आमच्या पांज्यापर्से घेतला आपण नाही घालतो हा हा तस तुनं अगोदर तुम्हाला पाणी बुडबुडे बुडबुडे हा म्हणजे पाण्याला देखील आनंद वाटलाय तुम्हाला बघून म्हणजे तुमचं अंग असं चापचुप चुपचुप भिजर हा चापचिपीत तुम्ही आता बघा बघाय का तिच्याची रीतन कसं बघताय कोण कुठं येते काय ना ह्याच्या माग पडदा आहे का नाही तो कसं खाली बाकून बघतो कोण गेलं ते कसं बघायचं हा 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 बघितलं हा म्हणजे तो बघतोय वाटतं हा हा

श्रीमती वाट देश

स्वप्न न आणि आता काय नाही करू सुरुवात आता सांगू कशी मी मग काय मी म्हणून काय तुम्हाला सांगितलं हो आता सांगू कशी आता सांगू कशी आता बोलू कशी आता बोलू कशी तिला पडते मी वर चढतोय बाय खाली येते म्हण्यात म्हण्या हो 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 abu da gabar renaissance, dj buji two, three, star. aka sangokashi a aka sangokashi a a aka Ha?

फरा पाडला तुझा पाडली हराम खरा तरी म्हणजे हव्याला पाणी काही आत्ता सांगतो कधी शेवटच्या दोन शब्द शे आहेत ना ह्याला सांगितले ह्याला आर काय जाऊ दे आम्ही संगीतकार वगैरे बोलत नाही आम्ही कलावंत आहे आहोत कलाकार आहे Thank <laughs> you. Thank <laughs>